31 तारखेला जे वडकीचं मैदान झालं तो विषय पण घ्यायचा होता, कारण खूप दिवस तो नंबर शोधला मित्रांनो, किंवा कोणाची बैल आहे ती काय. कृष्णा फार्म पसरणी मित्रांनो. बघा मित्रांनो, ड्रायव्हर घरचा आणि दोन बैल पण घरचीच आणि माणसं किती तीन. ज्यावेळेस निकाल आपलं बैल पुजते ती की ह्याच्यापाशी निकाल फाटीवर पुढे गेल्यानंतर देवदागडापाशी देव देव करते किंवा देव बैल पुजते ती, त्यावेळेस सुद्धा ड्रायव्हरनं उतरून ती बैल पुजली. म्हणजे बैलांना आपण म्हणतो ना माती लावायचं किंवा एक अंगारा लावायचा, तर ते ड्रायव्हरनं उतरून केलं आणि दोघांनी दोन बैल धरलं होतं. बघा घरचा साज पळायला नशीब लागतं एक प्रकारे. आणि अनिकेत कदम आणि तेजस शेवाळे मला वाटतं त्यांची बैल होती आणि घरचा ड्रायव्हर त्यांचा, ती मित्रमंडळी आणि त्यांचं घरचाच एक प्रकारे कृष्णा फार्म पसरणी म्हणून गाडी पळते. आणि गट क्रमांक 9मध्ये गाडी पळाली आणि सेमी 6मध्ये 2 नंबर तासानं गाडी पळाली. पण मित्रांनो सेमीमध्ये काय झालं, गट क्रमांक 9मध्ये चांगली गाडी पळाली, अगदी मस्त गाडी पळाली. कारण कसं होतं, त्यांना सोडायला माणूस नव्हता. सर्वसामान्य बैल मित्रांनो, पायरा त्यांना विचारलं तर ती म्हणले पायरा भेटत नाही म्हणून आम्ही घरचंच पळवतोय, काय पर्याय नाही. आणि ड्रायव्हर पण एकच, म्हणजे ड्रायव्हर पण घरचाच एक प्रकारे. आणि अशा लोकांना मित्रांनो अशी बैलं एवढी टॉपची पळणारी असून फक्त त्यांचं नियोजन कसं, माणसं नाही ती पुढं धराय माणूस नाही. आता हे दोघांनी सोडायचं, पुढं धरायला माणूस नाही, मग एवढ्या अडचणीतनं पण ती बैलं पळवते ती. आणि दुसरी गोष्ट त्यांची बैलं तशी पळते ती, आता मॅगी वजीर कसा पळतो त्याप्रमाणे ती गाडी पळते. आणि त्यांच्याविषयी बोलताना मित्रांनो एवढं वाईट वाटलं मला की त्यांना माणूस खाली जायला माणूस नव्हता, त्यातल्या एकानंच गाडी झुपायची, दुसऱ्याला बैल जवळ येऊन देत नाही. एवढी रागीट बैल आहे ती दोन्ही पण, कृष्णा आणि मला वाटतंय बैलाचं एका नाव मला लक्षात येणार ना, पण ती बैलजोडी त्यांचा पण मित्रांनो नंबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि राहिला विषय ती सेमी 2मध्ये सेमी 6मध्ये 2 नंबर तासाला जी पाहिली, ही 1 नंबरची गाडी सरळ आडवी आली मित्रांनो, नाहीतर सेमीसुद्धा काढत होती बैल. म्हणजे असं काही ना काही अडचण येते त्या ह्या लोकांना. तर ह्यांची पण बैल कुठं तर उजेडात जावी ही आपली प्रामाणिक इच्छा असते. आज आपण चाललो आहे बाळूमामाला आणि बाळूमामाला जाता जाता आपण म्हणलं व्हिडिओ बनवावं, कारण कसं होतं हा व्हिडिओ बनवणं खूप अर्जंट होतं, कारण ही चार बैलं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून उजेडात येतील अशी आशा करतो. बाळूमामाला विनंती करतो. धन्यवाद.